तिकडे मी जात होतो आणि मला थोड्या वेळाने कसं झालं की नॉर्मली पण निघाल्यावरती मला मागून पडला धक्का.
ते नेत्र
धक्का पडलो तर माणूस जेव्हा पडतो तर तसा पडलो आणि मी घसरत काही अंतरावरती असं फरफटत गेलो.
हं, हं.
त्यांना मागे बघतो तर कोणी नाही.
हं, हं.
माझी फाटली, दोन मिनिटं माझी पूर्णपणे फाटली की काहीच करू शकत नाही. आत्ता पण सांगताना माझ्या अंगावर काटा आहे आणि ऍक्च्युली काटा आहे.
नमस्कार मंडळी, तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत रंजन दादा, अ, ज्यांच्यासोबत खूप सारे किस्से घडलेत भूताचे आणि ते आपल्यासोबत आज ते शेअर करणार आहेत. तर त्यातलेच काही किस्से आपण ऐकूया. सांगा.
सो सुरुवात आपण काय म्हणतात की माझं नॉर्मली लोकांमध्ये असतं की इन जनरल गण हा प्रकार तुम्हाला माहिती असेल, सर्वांनाही माहिती असेल की गण हा प्रकार असतो, मनुष्यगण, देवगण आणि काय तिसरा असतो राक्षसगण.
हं. राक्षस.
कसं आहे की राक्षसगणातील लोकांना भूतं दिसतात, मनुष्यगणातल्या लोकांना भूतं दिसतात, त्यांच्याशी बोलतात, त्यांच्याशी त्यांच्यावरती अटॅक होऊ शकतो, आयदर झपाटणं वगैरे हा प्रकार खूप जास्त होतो मनुष्यगणाच्या लोकांच्या बाबतीत. आणि राहतो तो म्हणजे देवगण, जो खरंच ऍक्च्युली देवासारखा माणूस असतो. पण माझ्या आयुष्याला लागलेली पीडा किंवा काय म्हणतात की पीडाच बोलू शकतो आपण, की अशी आहे की मी आहे, माझं देवगण आहे, नशिबाने देवगण आहे, मला दिसतात, माझ्याशी गप्पा मारतात वगैरे वगैरे वगैरे. मला अजून त्रास तर दिलेला नाहीये. सो प्रकार असा झालेला की काही वर्षापूर्वीची गोष्ट असेल. सो माझ्या मित्राच्या बहिणीची बर्थडे पार्टी होती. मी राहायला नेरळला आहे. सो माझ्या माझ्या बिल्डिंगच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये मित्र घरी त्यांच्या पार्टी होती आणि सगळं होतं, म्हणजे पिणं खाणं सगळं ऑल त्याच्यामध्ये. सो आम्ही प्यायलो वगैरे मस्त चालू आहे दिवसभर, आम्ही सगळे त्यांच्या घरी होतो, धिंगाणे चालू आहेत वगैरे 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 चालू आहे. आणि रात्री एक बारा एक दोनच्या दरम्यान वगैरे झालं, नॉर्मली झालं सगळं. मला त्यांनी काही पार्सल दिलं, घरी जा बाबा घरी चाललायस. आणि माझ्या मम्मीचा फोन आलेला की अरे तू अजून आहेस कुठे, अजून नाही आलायस, सकाळपासून गेलास तोंड काळा करून कुठे, तू अजून नाही आलायस. तर की अरे मम्मी समोरच्याच बिल्डिंगमध्ये मी येतोय, पुढच्या पाच दहा मिनिटांमध्ये पोहोचतोय घरी. आणि आम्ही की चल मित्राला बोललो चल भाई मी निघतो म्हणून. आणि त्यांनी मला पार्सल दिलं की घरी पण चाललायस तर आईला पण मटन दे म्हणून, मटन चिकन मटन जे काय होतं मला ते एक्झॅक्टली सांगू नाही शकत आहे.
वेळ झाला.
सो हा खूप वेळ झालाय. सो त्याने मला दिलेलं, आम्ही मी निघालेलो आणि माझा एक अमित नावाचा मित्र, जो आम्ही तिघं दोघं जण निघालो. आम्ही निघालो बिल्डिंगमधून खाली आलो, तो त्याच्या रस्त्याने बाईकने निघून गेला. मी निघालो बाहेर आमच्या मेन रोडला यायला, मला दिसला पोलिसांचा राऊंडअप.
हं, हं.
राऊंडअप दिसला, आम्ही प्यायलेलो म्हणून मी काय बोललो की यार नको त्या भानगडीत नको पडायला, पकडणार विनाकारण इन्क्वायरी होणार, फालतूमध्ये चेकिंग वगैरे करणार, दारू प्यायला वास जाणार, ते किरकिर नको म्हणून मी थोडासा लॉंगकट घेऊन बोललो स्टेशनच्या मार्गे निघू म्हणून मी तिकडनं निघालो. आणि स्टेशनच्या बाहेर निघायला म्हणजे समोर बिल्डिंग, माझी ही बिल्डिंग, ही बिल्डिंग मित्राची, आणि मित्राच्या बिल्डिंगच्या एक्झॅक्ट समोर एक रस्ता जातो.
हं, हं.
तिकडे एक बिल्डिंग, म्हणजे काय म्हणतात, रस्त्याच्या एका बाजूला उजवी साईडला एक बिल्डिंग, डाव्या साईडला दोन बंगले आहेत. त्यातला पहिला पडका आणि नंतर सेकंड एक चांगला बंगला आहे. सो तो बंगला आहे आणि तिकडे मी जात होतो आणि मला थोड्या वेळाने कसं झालं की नॉर्मली पण मी तर नाही चल तसं झालं.
हां, हां.
सो मी लाईक की अमित वगैरे, तर मी बोललो ए जा ना. एक दोन सेकंद थांबलो आणि मागे बघतोय काही नाही. पुढे गेलो, दोन पावलं पुढे चाललोय, मला पुन्हा सेम फिलिंग पुन्हा तीच आहे की मला कोणतरी टॅप करतंय माझ्या बॉडीला. लाईक मी पुन्हा मागे बघतो तर कोण नाही. अरे काय बोलत चाललंय. आणि मी लाईक की अरे मला वाटलं मित्र आहे म्हणून मी आपला शिवीगाळ करून निघालो पुढे. पुढे निघाल्यावरती मला मागून पडला धक्का. धक्का पडलो तर माणूस जेव्हा पडतो तर तसा पडलो आणि मी घसरत काही अंतरावरती असं फरफटत गेलो.
हं, हं. हं, हं.
फरफटत गेलोय, तिकडनं मागे बघतोय तर कोणी नाही. माझी फाटली, दोन मिनिटं माझी पूर्णपणे फाटली की काहीच करू शकत नाही. आत्ता पण सांगताना माझ्या अंगावर काटा आहे आणि ऍक्च्युली काटा आहे की माझी फाटली. आणि मी बोललो अरे हा काय सीन आहे इकडे, ह्या रस्त्याने आम्ही एवढ्या वेळा हजार वेळा इकडनं येतोय जातोय, पण हे पहिल्यांदा असं काहीतरी होतं माझ्या आयुष्यातलं की मला धक्का लागतोय, मी पडतोय. आणि मी घरी आलोय घरी आलोय आणि मम्मी मला लाईक बोलते की अरे काय कुठल्या कुठल्या चिखलात लोळून आलायस वगैरे, एवढी तुम्ही पार्टी करता का? लाईक बोललो नाही मम्मी, थोडंसं झालाय शॉर्ट, असा असा शॉर्ट झालाय. तिथे मम्मी बोलते काय झालं? म्हणलं मम्मी ना असं असं झालं, मी येत होतो तिकडनं, बोललो होतो मला मागून धक्का लागला, मी पडलोय. तर मम्मी मला बोलते चल चिखलाने आता लागली आहे माती वगैरे, ते काम कर, आलायस तर आंघोळ कर.
हं, हं.
तर मी आंघोळ करायला म्हणून पॅन्ट काढली आणि टी शर्ट काढायला, आता माणूस पडलाय तोंडावरती, तोंडाच्या ह्याच्यावर पडलाय, तर सरफेसला असा घासेल, लागेल कुठल्या साईडला, पुढच्या साईडला हाताला पुढे वगैरे, गुडघ्याला वगैरे लागेल, पोटाला वगैरे लागेल.
हं, हं, हं. सगळ्या समोरच्या साइडला. हो.
मला पुढच्या साईडला काहीच नव्हतं. मला मम्मी बोलते की तुझ्या मागे ना असे ओरखडे आहेत, दोन हाताचे ओरखडे झाल्यासारखे आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मला माहित नाही की काय सीन होता हा. मी अंघोळीला गेलो ते माझा पूर्ण अंग असं जळजळल्यासारखं वाटत होतं. मी दोन दिवस तापाने फणफणतोय. आता नॉर्मली माझी मम्मी नर्स असल्या कारणाने कसं होतं की मम्मी मला हॉस्पिटलमध्ये वगैरे घेऊन गेली की बाबा काय झालं याचं बघा जरा, याला असं काहीतरी लागलंय वगैरे, कुठल्या झाडांमध्ये वगैरे धडपडला वगैरे काहीतरी आहे वगैरे असं तिला वाटलं.
हं, हं.
डॉक्टरांनी बोललं ताप येतोय म्हणून सगळ्या ज्या नॉर्मली टेस्ट वगैरे होतात त्या टेस्ट झाल्या, त्यात सगळं नॉर्मल येतंय. डॉक्टर बोलतात काही नाही, नॉर्मल ताप आहे वगैरे, पावसाळ्याचा वेळ असला कारणाने नॉर्मल ताप वगैरे असेल हा, जाऊ दे म्हणून घेऊन जा घरी. घरी घेऊन आले तरी माझा तो ताप कंटिन्युअस होता. म्हणून पप्पांना एक बोलतात ना की घरामध्ये एक व्यक्ती अशी असते की ज्यांना थोडंसं काही ना काहीतरी की ते वाईब्स किंवा काय म्हणतात त्याला
हं, हं. हं, हं, हं.
हा वाईब्सच आपण देवाबद्दल किंवा वॉट ह्या गोष्टींबद्दल माहिती असतं.
देवाबद्दल वगैरे. हां, हां.
सो माझे मी ह्या गोष्टींवरती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझा विश्वासच नाही की ह्या गोष्टी आहेत, पण मी तरी सांगतोय कारण की हे घडलंय माझ्या बाबतीत. सो पप्पांनी पप्पांचा एक मित्र आहे त्यांना सांगितलं की अरे माझ्या मुलाच्या बाबतीत ना रंजनच्या बाबतीत असं असं झालंय वगैरे. तर तो माणूस आला आमच्या घरी. तर मी तापाने फणफणलोय, मी माझ्या बेडवरती झोपलेलो आहे. ते आले गप्पा वगैरे मारतात. त्यांनी मला बोललं काय झालं मला सांग पूर्ण. तर मी म्हणलं काका असं असं होतं, आम्ही पार्टी वगैरे होती, मित्राच्या बहिणीची बर्थडे पार्टी होती. सो आम्ही झालं. तर मला काका बोलतात प्यायलेलास का? बोललो हो. बोललो का खोटं बोलायचं, बोललो प्यायलं घरात वगैरे माहिती आहे, बोललो तेवढं तर वय आहे. सो बोललो प्यायलो होतं. ठीक आहे, प्यायलास निघालास? बोललो हो. किती वाजलेले? बोललो मला आता टाइम एक्झॅक्टली आठवत नाही, तरी पण असेल बाराच्या पुढचा टाइम असेल वगैरे. सो ते म्हणतात तू आलास तेव्हा तुझ्या हातात काही होतं का, म्हणजे काही खाण्याची वस्तू वगैरे? बोललो हो काका, बोललो घेऊन आलो, कारण की मित्रांनी मला मला मटण दिलेलं मम्मीसाठी वगैरे, मम्मी पप्पांना घेऊन जा म्हणून. तर आम्ही तिकडनं येत असताना मला असं असं झालं. तर मला काका ते म्हणाले की तू आलास तो टाइम चुकीचा. सगळ्यात महत्वाची गोष्ट बोललो की तुला एकदा झालं, तू मागे वळून बघितलास, तुला मागे वळून बघायचं नसतं असं टाइम. बोललो काका मला नाही माहिती या गोष्टी ना की असं आहे. सो तू मागे वळून बघितलंस तेव्हा कोण नाही तुला दिसलं, तू म्हणतोयस. सेकंड टाइम झालं तेव्हा पण तुला कोण नाही दिसलं, तू मागे वळून, मग तू तिसऱ्या टायमाला काय केलं? म्हणलं काका मी शिव्या घातल्या, मला वाटलं मित्र आहेत म्हणून मी शिव्या घातल्या. आणि त्यांना बोलतो की हिंमत असेल तर समोर या. आणि हे जेव्हा मला काका म्हणतात की हे बोलल्याच्या नंतर काही झालंय थोड्या वेळाने वगैरे काय, बोललं नाही, जसं बोललो तसं मागे फिर फिरलो मी आणि मला धक्का होता. तर मला काका म्हणतात की तू बिलीव्ह कर ऑर नको करू, की तुला ते जीन हा शब्द त्यांनी वापरला. तर जीन काय आहे मला खरंच नाही माहिती, किंवा तुम्हाला जर माहिती असेल कोणा किंवा तुमच्या प्रेक्षकांपैकी कोणाला माहिती असेल तर ते सांगतीलच की हा प्रकार काय आहे.
हं, हं, हं. हं, हं.
काका मला म्हणाले की तू त्याच्या टायमात तिकडे होतास, त्याचा तो एक टाइम असतो प्रत्येक काय म्हणतात आत्मा, जीन किंवा प्रेतात्मा वगैरे वगैरे वगैरे, पिशाचनी वगैरे वगैरे, हा सगळा खूप नंतर मला कळाले त्या गोष्टी.
आत्म्याचा. हां.
सो तू त्या टायमात त्याच्या टायमात ते काहीतरी करत असतील, त्या टायमात तू तिकडे गेलायस. आणि नॉर्मली मी जेव्हा वाचल्याच्या नंतर मला कळालंय की जीन हा प्रकार असा असतो की तो तुला एकदा झटका देतो, तुला सेकंड टाइम झटका देतो, थर्ड टाइम तो तुला चॅलेंज देतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
इनडिरेक्टली डिरेक्टली वॉटर जे काही असेल तर तो तुला चॅलेंज देतो. आणि तू जर त्याला रिप्लाय करतोयस गुड ऑर बॅड, जसं मी शिव्या घातल्या, तो त्याने चॅलेंज त्याच्यासाठी आहे की ह्यानी हा भाईनी चॅलेंज एक्सेप्ट केलं झालं.
हां.
आणि त्यांनी त्या ह्याच्यात मला, कारण की मी त्याला तेव्हा बोललो होतो की कोण आहे ते समोर येऊन काय ते करायचं ते करा, मागून का करताय.
हं, हं.
सो त्याने तो प्रेशर देऊन ते झालेलं.
हं, हं.
आणि लाईक मगाशी म्हटल्याप्रमाणे माझ्या पूर्ण पाठीला ते होतं लागलेलं. आणि नंतर मग पप्पांनी त्यांनी जेव्हा सांगितलं, पप्पांनी ऐकलं वगैरे आणि मग सेकंड डे वगैरे जाऊन जी जागा आहे तिकडे जाऊन ते नारळ वगैरे ते आपल्या आम्ही आम्ही कोकणातले असो, सो बेसिकली मी कोकणातला आहे, सो ते आमच्याकडे नारळावरती खूप जास्त प्रेम आहे.
हं.
तुमच्या घरात चांगलं काही असू दे किंवा वाईट घडू दे, नारळ आणतात, उतरवतात आणि ठेवतात जे काय असेल.
हं, हं.
सो माझ्या पप्पांनी मला घेऊन गेले की ते नारळ उतरवलं वगैरे आणि ते ठेवलं. आम्ही घरी आलो, त्या म्हणजे त्या काकांनी सांगितलं की तुम्ही जर ठेवायला जाल तेव्हा तुम्हाला कोणी रात्रीच हे I guess रात्री केलं होतं का दिवसा, मला नाही खरंच नाही आठवत आहे ती गोष्ट. सो काकाने आम्हाला बेसिकली तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही जाल तर तिकडे ते चान्सेस होण्याचे आहेत प्रकार की की माझ्यावरती पुन्हा अटॅक होऊ शकतो. सो पप्पांना आणि आम्हाला सांगितलेलं की जरी कोणी हाक मारली, जरी तुमच्या जवळच्या माणसाने जरी हाक मारली तरी मागे बघू नका. सो आम्ही तसं केलं, ते ठेवलं तिकडे ज्या जागेत झालं होतं त्या जागेत ते ठेवलं वगैरे आणि आम्ही घरी आलो आणि हार्डली एक दिवस पण नसेल झाला आणि तो माझा ताप पूर्णपणे ओके, thank you, पूर्णपणे पूर्णपणे ताप काहीच नाही, म्हणजे मला आठवत पण नव्हतं की माझ्या बाबतीत असं काही घडलंय.
निघून गेला. हं, हं, हं.
सो ही एक गोष्ट होती.